राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या पंचवीस जानेवारीच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. सरकारने शब्द पाळला तर लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. लाडक्या बहिणीला खुशखबर. बोगस विमाचा पीक विमा अडोतीसशे शेतकऱ्यांच्या नावावर उचलण्याचा प्रयत्न तर सरकारचं आव्हान, पण लाडक्या बहिणीकडून नो रिस्पॉन्स. आधार केवायसीसाठी आता एकतीस जानेवारीपर्यंत मुदत मिळाली तर शासनाच्या स्वस्त धान्य योजनेचा लाभ घेणाऱ्या प्रत्येक लाभार्थ्यामध्ये आधार ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. यासाठी आता एकतीस डिसेंबरपर्यंत केवायसी करणे मुदत दिलेली आहे. भाव नसल्याने टोमॅटो रस्त्यावर तर शासनाची मदत करावी शासन शेतकऱ्यांची मागणी. तर अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका. योजनेतील सोलार पंप मिळणार तरी कधी? शेतकऱ्यांना तीन महिन्यापासून प्रतीक्षा. शेतकऱ्यांची होणार विजेच्या त्रासातून सुटका. डेडलाईनची धाकधूक वाढली तर आणखीन एक संकट. सात दिवसामध्ये तीन हजार शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदीचं आव्हान. दोन लाख ऐंशी हजार एकशे बासष्ट क्विंटल खरेदी. चौदा वर्षापासून कापूस खरेदीचं भिजतं घोंगडं कायम तर कापसाचं केंद्र होणार तरी कधी? शेतकऱ्यांची मागणी. तुरीचे भाव वाढल्यामुळे हळद दोनशे रुपयांना घसरली तर सोयाबीनची दोरकोंडी कायमच. हिंगोली बाजार समितीच्या मोंढ्यातील चित्र. शेतकऱ्यांना मिळते दोन लाखांची मदत तर विमा दावे निकाली काढताना पाहिले जातात निकष. पीक विमामध्ये बोगसगिरी आली तर आठ हजार पाचशे सोळा शेतकऱ्यांना योजनेचा लाभ देऊ नका. कृषी अधीक्षक कार्यालयाने राज्य शासनाकडे सादर केला प्रस्ताव. बनावट अर्ज आढळल्यास आधार ब्लॉक करणार. शेतकऱ्यांना धान्याऐवजी रोख अनुदान देण्याची मागणी. अन्नधान्य पुरवठा विभागामार्फत शेतकऱ्यांना स्वस्त धान्य दुकानातून धान्याऐवजी रोख अनुदान देण्यात येत आहे. बहुतेक शेतकऱ्यांनी रोख अनुदानाऐवजी धान्य देण्याची मागणी केली आहे. खरीपातील नुकसान भरपाईची शेतकऱ्यांना अजूनही प्रतीक्षात. तर कंदाने बागलपण तालुक्यातील ऑक्टोबर महिन्यामध्ये परतीचा मुसळधार पावसाने थैमान घालत हजारो एकरातील खरीप हंगामातील मक्का, सोयाबीन, कांदा, कापूस, रोपे यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. उभे पीक पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचं मोठे नुकसान झाले. कापणी होऊन शेतामध्ये असलेल्या पिकांचा कॉप फुटून येणाऱ्या सरासरी उत्पादन मोठ्या प्रमाणात घट झाली. शासन स्तरावरून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पिकांची पाहणी करून पंचनाम्याचा सोपस्कार पूर्ण करण्यात आलेला आहे. मात्र अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या वर्गाला एक रुपयांची मदत मिळाली नसल्याची तक्रार शेतकरी करत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला या ठिकाणी कापसाचे बाजारभाव सात हजार सहाशे प्रति क्विंटलपर्यंत भाव पाहायला मिळाला. सोयाबीन विक्री पाच हजार शेतकऱ्यांचा वांदा तर तेवीस ठिकाणी नाफेडच्या केंद्रामध्ये सुरू केली चार लाख क्विंटलवर सोयाबीन खरेदी. ई पीक पाहणी केली असेल तरच मिळणार बावीस हजार. पाटपतळणी पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार.
हजारो शेतकरी ई पीक पाहणीपासून वंचित. भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांचा आता तलाठ्यांकडे साकडे, शासनाने तारीख वाढवून द्यावी. शासनाने दिलेल्या मुदतीत ई पीक पाहणी करण्याचा वारंवार प्रयत्न केला, मात्र सदर प्रक्रिया ऑनलाईन असल्याने असल्याचं प्रत्येक वेळेस तांत्रिक व्यवधान आलेला आहे. तलाठी देखील याबाबत गंभीर नसल्याने. लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता जमा होणार जानेवारीचा हप्ता, आमदार खोतकर यांची माहिती. तर अनुदान वाढीचा निर्णयचा होणार आता. अखेर गारपीट शेतकऱ्यांना अनुदान खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तर गतवर्षीच्या गारपिटीचा बसला होता शेतकऱ्यांना फटका. टेंभुर्णी तालुक्यातील जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णीसह परिसरातील शेतकऱ्यांना मागील दीड महिन्यापासून गारपीट अनुदानाची प्रतीक्षा आहे. अखेर गारपीट अनुदान हे दोन दिवसापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांतून आनंद व्यक्त केला जात आहे. अतिवृष्टी पीक विम्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी धरणे आंदोलन करणार, जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांचा इशारा. नव्याने अर्ज भरणे झाले आता कठीण, तर लाडकी बहीण योजनेची लिंक मिळेना. निवडणुकीनंतर संकेतस्थळ सुरू होण्याची प्रतीक्षेत. लाडकी बहीण योजनेचे संकेतस्थळ पोर्टल सुरू नसल्याने अर्ज कुठे आणि कधी करावा याबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. पंधरा कोटी रुपयांचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा, तर बारा हजार दूध उत्पादकांच्या खात्यामध्ये पैसे. स्वबळावर लढायला मनगटामध्ये ताकद लागतात, तर एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरे यांना सणासणी टोला. जखमी वाघ काय असतो ते दाखवून देऊ, उद्धव ठाकरे यांनी फुंकले महानगरपालिका निवडणुकीचे रणशिंग. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करावी, आमदार धीरज देशमुख मुख्यमंत्री कृषीमंत्री यांना पत्र पाठवले. शेतकऱ्यांचं आता नशीब चमकणार. pm Kisan Yojana व namo shetkari Yojana टू योजनेचे पैसे मिळून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये होणार जमा. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते शेतकऱ्यांना होणार याचं वितरण. शेतकरी कर्जमाफीत लाडक्या बहिणीचा अडथळा आला तर तिजोरीवर ताण वाढल्यामुळे आश्वासन देऊन सुद्धा कर्जमाफीमध्ये टाळाटाळ, तर शेतकऱ्यांना प्रतीक्षाच करावी लागणार.